गुरु में है संसार समाया, उनका है आशीष पाया. प्रभु ने भी सबसे ऊंचा गुरु का है स्थान बताया. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, उनसे ही स्वर्ग मिलता है. आम्हाला लाभलेल्या गुरूंच्यासाठी एक छोटंसं मनोगत आज मी व्यक्त करते. आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान असणारे आणि खंडित पडलेला दशलक्षण पर्व व्याख्यानमालेचा कार्यक्रम सुरू करण्यासाठी तसेच आम्हा सर्वांना सदैव मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय गुरु माननीय साजने सर व वाडकर सर तसेच सर्वश्रेष्ठ श्रावक वर्ग या सर्वांचे फार मोठे योगदान आम्हास लाभले आहे. गेल्या वर्षापासून पार पडत असलेल्या व्याख्यानमालेसाठी साजने सर खूप छान पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत. ते त्यांचा बहुमूल्य वेळ आम्हाला देऊन धर्मप्रभावना करण्यासाठी प्रोत्साहन करत आहेत. त्यामध्ये दशलक्षण पर्व व्याख्यानमालेची पूर्व पूर्वतयारीपासून ते सूत्रसंचालनाचा फॉर्मॅट काढण्यासाठी त्यांचे सहकार्य आम्हाला लाभत आहे. असं सहकार्य लाभत असलं आम्हा आणि आमच्यातला कॉन्फिडन्स वाढत चालला आणि तर पुढच्या वर्षी सर आम्ही आम्हाला तुम्ही मुद्दा काढून दिला आणि आम्ही व्याख्यान सुद्धा द्यायला मागं फुटणार नाही आणि ही तुमची गुरुदक्षिणा पण ठरेल सर. या ठिकाणी मला गुरुवर विद्यासागर महाराजांचे दोन ओळी आठवतात. भगवंत भगवंत रागी नाही तर वीतरागी असले पाहिजेत आणि गुरु अच्छे नाही तर सच्चे असले पाहिजेत, गुरु अच्छे नाही तर सच्चे असले पाहिजेत. अशाच सर्व गुरूंना, मान्यवरांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत मी इथेच माझं मनोगत थांबवते. धन्यवाद. जय जिनेंद्र.